धर्मादाय आयुक्तालय भरतीची तुम्ही जाहिरात बघितली असेल. अर्ज करण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे माहित असणं गरजेचं आहे की धर्मादाय आयुक्तालय म्हणजे नक्की काय. तर धर्मादाय आयुक्तालयाला इंग्रजीमध्ये Charity Commissioner Office म्हणतात. हे महाराष्ट्र सरकारचं एक महत्वाचं कार्यालय आहे. इथे ट्रस्ट, मंदिरे, एनजीओ आणि धर्मादाय संस्थांची नोंदणी केली जाते. संस्थांचे हिते हिशोब तपासले जातात, ऑडिट बनवलं जातं, मालमत्तेचे व्यवहार मंजूर केले जातात आणि कधी वाद निर्माण झाले तर त्यावर निर्णय देण्याचा अधिकार सुद्धा या धर्मादाय आयुक्तालयाला असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, की जे दान दिलं जातं तर ते दान योग्य ठिकाणी आणि पारदर्शक पद्धतीने वापरलं जात आहे का हे पाहणं देखील जबाबदारी धर्मादाय आयुक्तालयाची असते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता कळलंच असेल की धर्मादाय आयुक्तालय म्हणजे नक्की काय. तर आता या धर्मादाय आयुक्तालयामध्ये एक तुम्हाला सरकारी नोकरीची संधी आहेच, पण त्यासोबतच तुम्हाला समाजसेवेशी जोडलेलं एक जबाबदारीचं कार्यालय आपण याला असं म्हणू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता त्याची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या अनुषंगाने इन्फिनिटी अकॅडमीकडून तुम्हाला एक खूप दर्जेदार अशी बॅच उपलब्ध करून दिली. तर ही बॅच नक्की जॉईन करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.